राज्यातील सर्वात फेमस योजना कुठली योजना आहे तुम्ही सर्वजण म्हणाल लाडकी बहीण योजना. या योजनेमार्फत दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ तुम्हाला भेटतो, बरोबर. नुकताच तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा लाभ मिळाला, ऑक्टोबरचा कधी मिळेल याकडे सर्व बहिणींचं लक्ष लागलेलं होतं. चला सांगतो, ऑक्टोबरचे पंधराशे रुपये तुम्हाला कोणत्या तारखेला मिळणार आहे, तारीख कोणती आहे, चला ती तारीख तुम्हाला सांगतो मी, डेट आलेली आहे. नुकतेच तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे, त्यामुळे लगेच काही तुमच्या खात्यामध्ये हप्ता तुम्हाला भेटणार नाही, परंतु माझ्या माहितीनुसार ऑक्टोबरच्या शेवटी तुम्हाला हप्ता मिळेल. जरी नाही चला ऑक्टोबरच्या शेवटी तर ऑक्टोबर, त्यानंतर नोव्हेंबर, नोव्हेंबरच्या सुरुवातीला, ओके, ऑक्टोबरच्या सुरुवातीला किंवा ऑग या ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला तुम्हाला हप्ता मिळू शकतो, ओके.